नमस्कार मंडळी and welcome to the vlog. तसं शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. आजचा तसा तिसरा दिवस आहे आणि देशभरामध्ये हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलं असेल की आज आपण निघालोय ते म्हणजे pen तालुक्यातील kharoshi नावाच्या गावामध्ये केळंबा मातेचं मंदिर आहे. फार जागृत असं देवस्थान आहे. त्या देवीबद्दलची आख्यायिका, तिथला इतिहास आणि एकूणात तुम्हाला दाखवण्याचा निश्चितच मी प्रयत्न करेन. आता प्रवास तसा सुरू झाला आहे. मी जिथे राहतो अर्थात नेरळपासून एक साधारण 50 किमी अंतरापर्यंत अंतर आहे मंदिरापर्यंत जाण्यासाठी. त्यामुळे साधारण एक तास, 1 ते सव्वा तास लागू शकतो इथे पोहोचण्यापर्यंत. तर एकूणात प्रवासात जो काय अनुभव घेता येतोय तो निश्चित दाखवेन आणि मग बाकी मंदिर परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघूया आपला प्रवास पुढे कसा होतोय. तर मंडळी, प्रवास आपला सुरू आहे आणि साधारण 20-25 किलोमीटर आलो असेल. आता आपटा स्पीड ब्रेकर कळतही नाही मुळात. <laughs> आता आपण आपटा या गावाच्या जवळपास पोहोचणार आहोत आणि फार सुंदर असा रस्ता आहे, दुतर्फा छान अशी झाडं आहेत आणि या निसर्गरम्य एकूणात या परिसराचा आस्वाद घेत घेत आमचा प्रवास सुरू आहे. तर अद्भुत आहे. आपटा पुढे आहे थोडं. आता ॲक्च्युली गुळसुंदे का गळसुंदे काहीतरी असं काहीतरी गावाचं नाव आहे आणि इथे एक प्राचीन शिवमंदिर आहे, ते देखील फार अद्भुत आहे. कधीतरी नक्कीच त्या मंदिराला देखील भेट देईल, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि त्या पुढचं जे आपटा गाव आहे, आपटा गावापेक्षा आपटा जे स्टेशन आहे ते फार सुंदर आहे, निसर्गाच्या अगदी सानिध्यात आहे आणि तिथे बऱ्याच शूटिंग्स वगैरे होतात तिथे, त्याच्यामुळे ते फार प्रसिद्ध आहे. आणि आज आम्ही निघालो आहे ते म्हणजे केळंबा देवीच्या दर्शनाला. आणि आज काय मित्रांसमवेत नाही आहे तर कुटुंबासमवेत निघालो आहे. आई आहे सोबत, मुलगा आहे मनवीत आणि पत्नी आहे. तर आम्ही असे एकूण 3 अधिक अर्धा असे 3.5 लोक निघालेलो आहोत. तर पुढे जाऊन त्यांची ओळख आणि ते एकूणात तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर बघूया, आता थोडंसं अंतर राहिलं आहे आणि रस्ता खूप सुंदर आहे, थोडासा नॅरो आहे पण समृद्ध निसर्ग आहे. तर बघूया पुढे कसा एकूणात प्रवास होतोय आपला.
तर मंडळी, आपण फायनली kharoshi या गावी पोहोचलो आहे आणि इथे जी पार्किंग आहे, भरगच्च पार्किंग, भाविकांची प्रचंड गर्दी हे आपण बघतोय. अपेक्षित होतं खरं तर, आणि नवरात्रीमध्ये इतकी गर्दी इथे असतेच, त्यामुळे मला पार्किंगला गाडी लावण्यासाठी बराच दूर जावं लागलं. आता मी जिथून सुरुवात होते मंदिरात जाण्यासाठी तिथे येऊन पोहोचते. मनवेद ये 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 ये. हा खरं तर मंदिर मार्ग आहे आणि दुतर्फा ही लागलेली सगळी दुकानं. मंडळी, फायनली आपण येऊन पोहोचलो इथे म्हणजे kelamba devi देवस्थानाच्या प्रवेशद्वाराच्या इथे. हे माझ्या मागे येथे दिसतंय ते प्रवेशद्वार आहे आणि प्रचंड गर्दी आहे, त्यामुळे बघूया आपल्या दर्शनासाठी किती वेळ लागतोय साधारणतः. मी तर पहिल्यांदाच आलो आहे, पण let see, इथून बरंचसं अजून चढावं लागणार आहे, तर बघूया पुढचा एक्सपिरियन्स नक्की कसा असतो. तर मंडळी, आपण चढायला फायनली सुरुवात केलेली आहे आणि मनवीतही सोबत आहे. गर्दी प्रचंड आहे, पण एक साधारण 2-2.5 तास लागू शकतात अजून दर्शनासाठी. तर बघूया. शारदीय नवरात्र उत्सव हा केळंबा मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्या निमित्तानं जे भक्त भाविक असतात ते फार मोठ्या संख्येने इथे येत असतात आणि त्याचीच प्रचिती आता आम्ही घेतोय, कारण साधारण 1.5 ते 2 तास लागू शकतात अजूनही दर्शनासाठी. तर मोठ्या प्रमाणात लोक इथे दर्शनासाठी भक्त भाविक दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता बघूया आपल्याला अजून किती वेळ लागतोय आणि दर्शन झाल्यानंतर केळंबा मातेचा एकूणात इतिहास आणि ज्या काही पौराणिक कथा याला संलग्न आहेत त्या देखील मी तुम्हाला निश्चितच सांगणार आहे.
र नो र.
तर साधारण 1.5 ते 2 तासाच्या प्रतीक्षेनंतर अखेर आमचं दर्शन झालेलं आहे. केळंबा माता हे फार जागृत देवस्थान आहे आणि त्याचमुळे असंख्य भक्त भाविक तिच्या दर्शनाला येत असतात. तर देखील फार सुंदर असं दर्शन झालंय आणि त्याच्या कपाळाला आपण कुंकू बघू शकतो. आई आणि इकडे प्रियंका, अशा आम्ही एकूण 3.5 लोक आज इथे आलो होतो. मनवीत शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त इथली जी गर्दी आहे भक्त भाविकांची ती फार मोठ्या प्रमाणात इथं भक्त भाविक येत असतात आणि आपलं सुंदर असं दर्शन झालंय. या केळंबा मातेबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते, एक इतिहास सांगितला जातो. 14व्या ते 15व्या शतकाच्या दरम्यान kharoshi हे जे गाव आहे फार जंगलामध्ये, घनदाट जंगलामध्ये च्या मधोमध असलेले हे टुमदार गाव आहे आणि इथलाच एक रहिवासी, इथलाच एक नागरिक आपल्या घरामध्ये पूजा अर्चेसाठी केळीची पानं तोडण्यासाठी या टेकडीवर आला असता त्यांनी केळीची पानं तोडता तोडता केळीचं खोड देखील तोडलं आणि नंतर त्याच्या लक्षात आलं की केळीच्या खोडातून रक्तस्राव होतोय. त्यानंतर सर्व साधू संत, ज्येष्ठ नागरिक, आपल्या गावातले जे काय जुने जाणत्या लोकांना बोलवल्यानंतर इथल्या संतांच्या म्हणण्यानुसार ही एक फार पवित्र आणि एक जागृत असं स्थान आहे. त्यानंतर केळीच्या खांबातून प्रकट झाली म्हणून केळंबा असं इथे या देवीचं नामकरण करण्यात आलं. अर्थात जिथे जिथे शक्ती असते तिथे शिवही असतो, म्हणून जेव्हा 17व्या शतकाच्या आसपास या मंदिराच्या भोवताली जेव्हा सुरक्षा भिंत बांधण्याची जेव्हा सुरुवात केली तेव्हा अनेक झाडं इथं तोडली गेली आणि त्या झाडांमधून एक सर्प, एक नाग निघाला आणि तो केळंबा मातेच्या बाजूला असलेल्या आंब्याच्या झाडाच्या इथे जाऊन बसला आणि आंब्याचं झाड हे शिवरूपात असल्याचं इथे या पौराणिक कथेमध्ये सांगितलं जातं. केळंबा मातेचं फार सुंदर असं दर्शन झालं आणि मोठ्या प्रमाणात भक्तिभाविक इथं आपल्याला आलेले दिसत आहेत. त्यामुळे इथे आजूबाजूचा परिसर आता अजून बघितल्यानंतर आपण निघणार आहोत परतीच्या प्रवासाला.
तर मंडळी, आपण देवीचं दर्शन खूप सुंदर असं दर्शन घेतलं आणि देवीचं दर्शन घेऊन आता आपण निघालोय परतीच्या प्रवासाला. खरं तर इतकी गर्दी होती, प्रचंड गर्दी आणि ऊन, ऑक्टोबर हीट तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे आम्ही लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न केला आणि आता आम्ही फायनल निघालोय. खूप सुंदर दर्शन झालं. आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटद्वारे निश्चित कळवा. आणि आपल्या चॅनलवर आज म्हणजे जो कोणी नवीन असेल, अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल पहिले सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला निश्चितच त्याचं नोटिफिकेशन येत राहील. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.